Sri Swami samarth. चला आज Sri Swami samarth. चला आज आपण बनवणार आहोत बुंदीचे लाडू गौरीच्या फराळासाठी. आता हे लाडू तुम्ही दीपावलीतसुद्धा बनवू शकतात, कारण आपले व्हिडिओ लेट येत आहेत. एकदा करून बघा. मलासुद्धा वाटलं नव्हतं की बुंदी काढणं इतकी सोपी गोष्ट आहे, कारण मी या अगोदर कधीही बनवले नाही आणि चाचणीचे लाडू तर कधीच बनवले नाही. असं बेसनाचे, सोजीचे वगैरे बनवले होते, पण चाचणी काढून जे लाडू करतात ना ते कधीही जमत नव्हते आणि कधीही बनवले नव्हते. फर्स्ट टाईम बनवून बघत आहे आणि ते पण तुमच्यासोबत शेअर करत आहे. चला जमतात का नाही बघूया. आता हे बेसन पीठ घेतलेलं आहे, जे वाटी भरून घेतलेलं आहे ती तुम्हाला दाखवलेली आहे. ती वाटी भरून बेसन पीठ घेतलेलं आहे. बेसन पीठ विकतचं आहे. ज्यावेळेस घेतो ना त्यावेळेस त्याला चाळून घ्यायचं आहे, त्यातल्या गुठळ्या सगळ्या फोडून घ्यायच्या आहेत. आता थोडं थोडं पाणी घालून बॅटर बनवायचं आहे. 2 चिमूट सोडा घातलेला आहे आणि 1 चिमूट मीठ घातलेलं आहे. थोडंसं चवीला चांगलं लागतं मीठ घातल्याच्या नंतर. आणि सरसरीत बॅटर बनवून घेतलेलं आहे. थोडंसं घट्ट वाटत होतं, त्यानंतर थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि बाजूला ठेवलेलं आहे. इकडं कढई गॅसवर ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल घातलेलं आहे, सनफ्लावर तेल घातलेलं आहे. असा वास वगैरे येत नाही सनफ्लावर तेलनं. आणि ज्यावेळेस आपल्याकडं बुंदी काढायचा साचा नसतो, म्हणजे ते झारा नसतो, तर त्यावेळेस काय करायचं, ही चाळणी प्रत्येकाच्या घरामध्ये असते बघा, भजे काढायला, पापड काढायला किंवा पोहे चाळायला. पोहे चाळायची चाळणी आहे किंवा झारा असतो आपण तळल्याच्या नंतर काढायचा, ते घ्यायचा आणि त्यामध्ये थोडंसं बॅटर टाकायचं आणि हातानं असं टपटप टपटप करायचं किंवा वरून असं छोटंसं हात फिरवला तरी चालतं. आणि किती छान बुंदी झालेली आहे, एकदम गोल गुरगुट झालेली आहे, अजिबात चापट झाली नाही, लंबाळी झाली नाही, काही नाही, एकदम गोल गोल मस्त बुंदी झालेली आहे. आता ही बुंदी थोडीशी थंड होऊ द्यायची आहे आणि मिक्सरला काढून घ्यायची आहे, म्हणजे बुंदीचे दोन दोन भाग झाले पाहिजे. तोपर्यंत आपण इकडं चाचणी करूया. ज्या वाटीनं पीठ घेतलेलं आहे ना त्या वाटीनं सपाट वाटी साखर घेतलेली आहे आणि सपाट वाटीच्या थोडं कमी पाणी घेतलेलं आहे आणि एक तारी पाक करून घ्यायचा आहे. इकडं पाक तयार झालेला आहे तोपर्यंत मी इकडं बुंदी पण काढून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीनं काढलेली आहे. आता हे पाक एक तारी तयार झालेला आहे, पाहू शकता अशा पद्धतीनं होऊ द्यायचं आहे. एक तार आला पाहिजे असं बोटानं बघायचं आहे, त्यानंतरच यामध्ये हे बुंदी टाकायची आहे. वेलची पूड घातलेली आहे 2 चमचे आणि जी मिक्सरला बुंदी काढली होती ती टाकलेली आहे. रंग टाकायचा विसरले होते चाचणीमध्ये, परत रंग टाकलेला आहे. आणि हो, पीठ ज्यावेळेस आपण बॅटर बनवतो ना त्यावेळेससुद्धा मी थोडासा पिवळा जिलेबी रंग घातलेला आहे, म्हणजे पिवळे लाडू होतात. आणि यामध्ये तुम्हाला रंगीत जर करायचं असेल तर एक एक वाटी बाजूला पीठ घ्यायचं आणि त्यामध्ये लाल हिरवा रंग टाकून असं मिक्समध्ये करू शकता. पाहू शकता किती छान असे लाडू तयार झालेले आहेत. आणि ते पाक झाल्याच्या नंतर त्यामध्ये बुंदी टाकायची आहे आणि मिक्स करायचं आहे आणि थोड्या 5च मिनटं भिजू द्यायचं आहे आणि लगेचच लाडू करायला घ्यायचे आहेत. एकदम सरसरीत लाडू होतात, मटमट बसतात मस्त असे.
बिलकुल फुटत नाहीत, हाताला चिटकत नाहीत, काय नाही, एकदम छान असे परफेक्ट लाडू झालेले आहेत. पहिल्यांदा बनवले आणि परफेक्ट, अशक्यही शक्य करतील स्वामी. करून बघा, येतात. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करायला विसरू नका.